स्वातंत्र्यदिनी कोगनोळीत सैनिक गौरव सोहळा, विद्यार्थ्यांची अनोखी राखी सलामी. त्रिदल आजी माजी सैनिक संघटनेतर्फे ध्वजारोहण व मान्यवरांचा सत्कार सोहळा. अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन त्रिदल आजी माजी सैनिक सेवाभावी संघटना कोगनोळी यांच्या वतीने उत्साहात साजरा करण्यात आला. गावातील व पंचक्रोशीतील मान्यवर नागरिक, सैनिक परिवार, संघटनेचे पदाधिकारी, संचालक, सभासद तसेच शाळेतील विद्यार्थी व शिक्षक वर्ग यांच्या उपस्थितीत ध्वजारोहण कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी विविध क्षेत्रात नाविन्यपूर्ण कामगिरी करून गावाचे नाव उज्ज्वल करणाऱ्या मान्यवरांचा संघटनेतर्फे सत्कार करण्यात आला. तसेच राखी पौर्णिमेनिमित्त एक राखी सीमेवरील सैनिकांसाठी हा उपक्रम राबवणाऱ्या जिल्हा परिषद मराठी मुलांची शाळा कोगनोळीच्या मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थ्यांचा भारतीय माजी सैनिक संघ सांगली जिल्हा यांच्या वतीने प्रशंसापत्र देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित मान्यवरांनी जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान असा घोष करीत स्वातंत्र्य दिनाचा उत्साह द्विगुणित केला. Sorry, retake. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित मान्यवरांनी जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान असा घोष करीत स्वातंत्र्य दिनाचा उत्साह द्विगुणित केला.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.